तुझी जर पडवळ हलवून झाली असली ना तर काय घेतलंस ते सांग जरा.
अगं मावशी, मी घेतलंय ताक.
काय तू घेतलंस ताक? पुढं हे बघ, माझ्या पोरीने घेतलंय ताक आणि ह्या पोरीचा पण कसं चपटा नाक. अगं हो पुढे. अगं ये, अगं बाई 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 बाई, आज खूप काय शिंगार केलायस. अगं शिंगार केलायस, मग व्यापाराला काय घेतलंस? ए झाली का तुझा पाण्याचा पंप पंप मारून झाला? मग आता काय घेतलंय ते सांग.
ऐक तर,
हा ऐकते.
माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही.
काय तुझ्या हृदयावर तुझ्या नवऱ्याची सही? अगं तुझ्या हृदयावर तुझ्या नवऱ्याचीच सही असणार, दुसरी कोणाची असणार? मग
माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही आणि मी घेतलंय बघ दही.
हा काय ही बघा, माझ्या पोरीने घेतलंय दही, पण दिसते बघा लय सही ना. आता हो पुढे.
अगं ए मावशी, तुझ्यासाठी पारितोषिक आलंय बघ. अमेय कालकर, अमेय कालकर हे तुझ्यावर फिदा झाले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने माझं नाव घ्यायचंय. अमेय कालकर त्यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय.
ठीक आहे. आम्ही या आमेराव, तुमचं नाव घेते बघा.
अमेय कालकर.
सुंदर सुंदर हरणाचे इवले इवले पाय. काय म्हणते? सुंदर सुंदर हरणाचे इवले इवले पाय, आमेराव कुठे दिसत नाही, दारू पिऊन गटरात पडले की काय? अगं राधा, अगं ये पुढे अशी. अगं तू काय घेतला शिंगार? सांग सांग. ये शहश अगं राधा, झाला का तुझा आरशात चेहरा दाखवून? मग आता काय शृंगार केलायस तो सांग पाहू.
सांगते, मी घेतलंय दूध.
कोणाचं?
अगं गाईचं ग.
हो का? बघू दे, घट्ट आहे की पातळ आहे? बर. अगं ए चिमुकली, या ग, या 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 या. अगं या, ह्या बघा माझ्या चिमुकल्या गवळणी. अगं तुम्ही काय घेतलं?
काय शाबास.
अगं बाई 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 बाई, माझे तर दोन छोटे भीम आहेत की. अगं पोरीनो, काय काय घेतलं बाजारला? खवा. हे बघा, माझ्या चिमुकल्या गवळणीने घेतलंय खवा. कोणाला जर हवा असेल तरी ऑनलाईन राहावा. हो ना? बरं आता हो बाजूला. अगं जरा पुढे ये. अगं तारा, जरा पुढे ये. अगं ये ये. अगं हे एवढे रसिक प्रेक्षक बसलेले आहेत, एखादा चांगला संदेश दे पाहू. बरं ठीक आहे ठीक आहे. बरं तू देत नाहीस ना, मग मी देते, ऐक. राधा देऊ ना? ऐका हा, नात्यात नाता नाता असतं ते आई बाबाचं, नात्यात नाता नाता असतं ते आई बाबाचं, बाबांची असते ती आत्या, बाबांची असते ती आत्या. रसिक जन हो, करू नको स्त्री गुण हत्या. अगं पोरीनो, घाट केलात माट केलात, मथुरेचा घाट भरलात. अगं मोठा यमुनेचा घाट, त्यामध्ये अवघड वाट. अगं घाट चढायचं म्हटलं की एक छोटासा गाणं घ्यावं लागतं.
अगं मावशी, तूच गाणं म्हण पाहू.
कोण मी? अगं या म्हातारीचा काय, कसली म्हातारी बघ. आ मन घेऊ म्हणतेच मी घेऊ.